नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बुद्धिमत्तामधील अंकांची मांडणी, त्यालाच आपण म्हणतो अंकांची लयबद्ध मांडणी, त्याच्यामधला आपण पहिलाच प्रश्न घेतलेला आहे आणि सर्व प्रश्न आपण ट्रिकनुसार पाहणार आहोत. बघा, सर्वप्रथम मी आनंद सर या लाईव्ह क्लासमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आशा करतो की N M S मध्ये तुम्ही जर फॉर्म भरला असेल किंवा भरणार असाल किंवा N M S ची तयारी सुरू केली असेल तुम्ही, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. अंकांची लयबद्ध मांडणी सोडवायची कशी ट्रिकनुसार आज आपण पाहणार आहोत. जवळजवळ दहा ते पंधरा प्रश्न मी घेणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बघा, हा असा आपल्याला प्रश्न दिलाय, पर्याय न देता आपण प्रश्न सोडवू शकता. जर आपल्याला सिंपली करायचं काय आहे, एकतर तीनचा गट करा किंवा चारचा गट करा, तीन आणि चारचा गट करा. जर तीन आणि चारचा गट करून जर उत्तर निघत नसेल तर दोनचा गट करा. ओके, तर बघा इथे सिंपली मला पहिल्यांदा चार संख्या दिसतात म्हणून मी चारचा गट करून घेतो. सिंपली काय केलं मी, मला चार संख्या पहिल्यांदा दिसल्या म्हणून मी काय केलं, चारचा गट केला. इथे बघा मी चारचा गट करतोय मी. ओके, पुढे चार संख्या राहिल्या. आता पहिल्या गटामध्ये तीन दोन तीन तीन आलेला आहे. हा, तीन दोन तीन तीन. जर मी इथे तीन दोन टाकले तर बघा तीन दोन तीन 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 दोन, मी तीन दोन का टाकले हो, कारण की पहिल्या गटामध्ये तीन दोन आणि तीन दोनच्या नंतर तीन तीन आलं, मग इथं तीन दोन नव्हतं पण तीन तीन आलेलं आहे. मग इथं तीन दोन टाकून द्या, तीन दोन तीन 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 दोन तीन तीन, म्हणजे उत्तर तुम्हाला मिळणार आहे तीन दोन तीन तीन या पद्धतीचे. बघा तुमचं सुद्धा हेच उत्तर आलेलं आहे का, अंकांची लयबद्ध मांडणी, त्यालाच आपण रिथमिक अरेंजमेंट ऑफ नंबर्स असं देखील म्हणतो. आणि N M S मध्ये अंकांची लयबद्ध मांडणी हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. बोलूया आपण पुढल्या प्रश्नाकडे. अशा ट्रिकनुसार आशा करतो की हा प्रश्न तुम्हाला समजला असेल. तर बघा दुसरा प्रश्न आपल्याला काय दिला आहे ते पाहू आपण. नंबर सेकंडचा, नंबर दोनचा प्रश्न आहे बघा.
दोन तीन डॉट दोन डॉट तीन डॉट तीन तीन दोन तीन डॉट. ओके, हा प्रश्न दिला बघा. बघा हा प्रश्न दिला, या सुद्धा प्रश्नाला आपण ट्रिकनुसार सोडू शकतो. आता सांगितलं तुम्हाला एक तर किंवा चारचा गट करा, तीनचा किंवा चारचा गट करून जर नाही उत्तर मिळलं तर दोनचा गट करायचा. इकडे या प्रश्न लिहून झाला असेल तर याच्यात किती गट करावा लागतात? तर बघा मी सिंपली यामध्ये चारचा गट नाही करत. बघा लक्षात घ्या, इथे दोन आलेले, तीन आलेला, तीन तीन दोन तीन इथं पण दिसतं. पण जर आपण चारचे गट केले समजा इथं तीन दोन, इथं दोन तीन आले. आता जर शेवट शेवटच्या अंकाकडून बघा, शेवटचा अंक एक दोन तीन चार, चार गटामध्ये या हा शेवटचा गट येईल तुम्हाला तीन दोन, इथं दोन तीन येते, म्हणजे चारचा गट तर करायचाही नाही. आपण तीनचा गट करून बघू, तीनचा गट केल्यावर आपल्याला मिळतोय काय. तर बघा इथे दोन तीन डॉट आहे, पहिल्या नंबरला दोन आहे, पहिल्या नंबरला दोन आहे, इथे सुद्धा मी तीनचा गट करतो आणि राहिलेला तीन. म्हणजे आपल्याला एवढं फिक्स माहीत झालं की पहिल्या अंक हा दोन येतो, पहिला अंक दर गटामध्ये पहिला अंक काय येतो, दोन येतो. जर इथं दोन तीन तीन आले बघा, तिसऱ्या गटामध्ये काय आले दोन तीन तीन. जर मी इथं दोन तीन आणि इथं तीन दिलं तर इथं दोन आणि या डॉटमध्ये सुद्धा तीन दिलं तर म्हणजे दोन तीन तीन दोन तीन तीन दोन तीन तीन आणि दोन तीन तीन. या पद्धतीची तुम्हाला काय भेटायली, अंकांची लयबद्ध मांडणी भेटली. आणि आपल्याला आपण अंकांची मांडणीच पाहत आहोत. ओके, NMMS मध्ये किंवा एन टी एस मध्ये जर NMMS किंवा एन टी एस स्कॉलरशिप नवोदयमध्ये अंकांची लयबद्ध मांडणीवर शंभर टक्के प्रश्न बुद्धिमत्तामध्ये विचारला जातो. तर बघा मला उत्तर मिळेल तीन तीन दोन तीन. ओके, या पद्धतीने तुमचं सुद्धा आलंय का मला कमेंट करून नक्की उत्तर सांगा. आणि शंभर टक्के तुमचं उत्तर आलेलं असेल, तुम्हाला हे समजलं असेल. मी अजून एकदा सांगतो परत, एक तर तीनचा गट करायचा आहे किंवा चारचा गट करायचा आहे. तीन आणि चारचा गट करून सुद्धा उत्तर येत नसेल तर आपल्याला कितीचा गट करायचा आहे, दोनचा गट करायचा आहे. इथे तीनचा गट केला आणि उत्तर सुद्धा आहे. आपण पुढल्या प्रश्नाकडे येऊ, प्रश्न क्रमांक तीन कडे. प्रश्न क्रमांक तीन काय दिला बघू आपल्याला. बघा इथे डॉट झिरो दोन डॉट झिरो दोन डॉट झिरो दोन डॉट झिरो दोन दोन डॉट. ओके, बघा आता इथे सुद्धा सिंपली जर आपण चारचे गट केले, आता मी गृहीत धरतो की आपल्याला चारचा गट करायचा आहे, उत्तर देते का बघू आपण, चारचा गट करा. ओके, या पद्धतीने. हा, आता मला सांगा इथे डॉट आले, झिरो डॉट आले आणि पुन्हा इथे डॉट आले. आता इथे झिरो डॉट डॉट झिरो आले. आता शेवटी इथं बघा एक दोन तीन चार चा गट केल्यावर इथं डॉट आले, आता इथं झिरो आले आणि इकडे संख्या तीन उरायल्या. ओके, संख्या किती उरायल्या? तीन. मग आपण काय करू, तीनचा गट करून बघू. ओके, संख्या तीन शेवटी उरतात म्हणून आपण तीनचा गट करा. हा झाला पहिला गट, हा दुसरा, हा तिसरा. आता इथे दोन संख्या उरतात. आता ह्याचं आपल्याला उत्तर निघतं की आपण एकदा पाहून घेऊ. ओके, मी तीनचा गट केलाय, तुम्ही सुद्धा तीनचा गट करा. बघा तीनचा गट केल्यावर एवढं कन्फर्म होतंय, शेवटी झिरो दोन झिरो दोन झिरो दोन होते. ओके, इकडं दोन डॉट राहू द्या, काही अडचण नाही, उत्तर तरी पण आपलं निघतंय. तर बघा इथे झिरो दोन आहे, इथे झिरो दोन आहे, इथे झिरो दोन, शेवटी झिरो दोन आहे. पण इथे एकदम शेवटच्या गटामध्ये पहिल्या नंबरला दोन आलेला आहे. बघा दोन देऊन टाका, दोन. ओके, इथे दोन देऊन टाका, इथे दोन देऊन टाका, इथे दोन देऊन टाका आणि इथं दोन झिरो दोन म्हणजे इथे दोन, इथे झिरो येणार आहे. बघा दोन झिरो दोन, दोन झिरो दोन, दोन झिरो दोन आणि दोन झिरो, म्हणजे तुम्हाला उत्तर भेटेल दोन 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 झिरो या पद्धतीचं. ओके, आशा आहे की तुम्हाला शंभर टक्के समजत असेल. समजलं असेल तर कमेंट करून सांगायचे सर्वांनी. बघा पुढला प्रश्न आपल्याला काय दिला आपण लगेच पाहू. पुढला प्रश्न काय दिला? ओके, प्रश्न क्रमांक चार. बघा प्रश्न क्रमांक चार काय दिला? प्रश्न क्रमांक चार, तीन तीन दोन डॉट तीन दोन डॉट तीन दोन डॉट डॉट दोन. ओके, या पद्धतीचा प्रश्न आहे. बघा याला सुद्धा एकतर तीनचा गट करा किंवा चारचा गट करा. आपण तीन, इथे तीन संख्या आहेत, इथे सुद्धा तीन संख्या आहेत, इथे सुद्धा तीन संख्या आहेत, इथे सुद्धा तीन संख्या आहेत, म्हणजे तीन तीन दोन डॉट तीन दोन डॉट तीन दोन. ओके, पुढे डॉट डॉट दोन आलेला आहे. आता सिंपली बघा इथे तीन तीन आले, लक्षात घ्या, इथे तीन, इथे तीन आले, दोन आले. आता शेवटी दोन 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 आणि शेवटी दोन आलेला आहे. ओके, उत्तर मग काढताना इथे तीन तीन दोन आहे, म्हणजे इथे तीन तीन दोन तीन तीन दोन तीन तीन दोन, म्हणजे उत्तर निघेल तुम्हाला तीन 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 तीन. ओके, चार वेळेस किती निघलं? तीन निघलं. या पद्धतीने उत्तर आपल्याला काढता येतं.
ओके, उत्तर कमेंट करून सुद्धा तुम्ही सांगू शकता अंकांची लयबद्ध मांडणीमध्ये तुमचं उत्तर हे चालेल का बघा. प्रश्न लिहून घ्या आणि प्रश्न जर समजत नसेल तर तुम्ही कमेंट करून कधीही मला सांगू शकता. चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचं आहे. बघा पुढं पण हा प्रश्न तुम्हाला शंभर टक्के समजला असेल. अजून सांगतो, या प्रश्नामध्ये अंकांच्या लयबद्ध मांडणीमध्ये तुम्हाला एकतर तीनचा गट करायचा आहे किंवा चारचा गट करायचा आहे. बघा पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. पाच नंबरचा प्रश्न काय दिला बघू आपल्याला. प्रश्न क्रमांक पाच. ओके, प्रश्न क्रमांक पाच आपल्याला काय दिलाय बघू. बघा प्रश्न क्रमांक पाच दिलाय तुम्हाला. प्रश्न क्रमांक पाच, तीन दोन डॉट तीन डॉट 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 दोन दोन तीन तीन डॉट दोन तीन. ओके, बघा आता हा प्रश्न कसा सोडवायचा. ओके, आताच तुम्हाला सांगितलं एक तर तीनचा गट करा किंवा चारचा गट करा. मी तीनचा गट करून पाहतो. बघा तीनचा गट माझ्यासोबत तुम्ही जर प्रश्न लिहून घेतला असेल तुम्ही तुमच्या वहीमध्ये तर माझ्यासोबतच सोडवण्याचा प्रयत्न करा. ओके, बघा आता सिंपल आहे, इथं लक्ष द्या, इथं तीन दोन आलेले, इथं तीन आलेले, इथं दोन आलेले नाही, म्हणजे तीनचा गट आपल्याला करून जमणार नाही. तीन इथं तीन इथं तीन आलेलं आहे, हा लक्षात घ्या. आता हे तीन दोन तीन दोन दोन तीन इथे येईल, म्हणजे आपल्याला इथं चारचा गट करायला लागेल. आपण बघूया चारचा गट करून, तीनचा गट आपल्याला जमत नाही, मग चारचा गट करून घ्या. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. आता लक्षात घ्या, हा चारचा गट लागतो बघायला. चारचा गट कसा लागतो इथं लक्ष द्या. शेवटी तीन आहे, शेवटी तीन आहे, शेवटी तीन आहे, पुढे दोन आहे, पुढे दोन आहे आणि पुढे इथे दोन येणार आहे. म्हणजे तीन दोन दोन तीन, तीन दोन दोन तीन, तीन दोन दोन तीन, म्हणजे उत्तर येईल तुम्हाला दोन तीन तीन. इथं तीन आहे हा, लक्षात घ्या, इथे तीन आहे, दोन तीन दोन तीन, इथं पुढं दोन, इथं पुढं दोन, या पद्धतीने. ओके, दोन तीन दोन, तुमचं उत्तर आले का बघा, दोन तीन दोन. या पद्धतीने आपल्याला काय करायचं, या प्रश्नामध्ये चार गट करायचे ते. या प्रश्नामध्ये किती, चार गट, आणि आपण चारचे गट करायचे ते किती गट झाले आपले, तीन गट, म्हणजे चार संख्येचे तीन गट झाले का, लक्षात घ्या, चार संख्येचे तीन गट म्हणजे एका एका गटामध्ये एका गटामध्ये चार संख्या आल्या. ओके, या पद्धतीने आपल्याला ते गट करायचे होते. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक सहा कडे. प्रश्न क्रमांक सहा काय दिला आपल्याला बघूया. प्रश्न क्रमांक सहा, बघा प्रश्न क्रमांक सहा सुद्धा एकदम सोपा आहे. तीन डॉट दोन डॉट तीन तीन डॉट डॉट तीन तीन दोन तीन या पद्धतीने. ओके, बघा आता या सुद्धा प्रश्नामध्ये बघा या सुद्धा प्रश्नामध्ये एकतर तीनचा गट करायचा आहे किंवा चारचा गट. बघूया आपण तीनचा गट पहिल्यांदा करून एक दोन तीन संख्या घ्या. माझ्यासोबतच तुम्ही सुद्धा सोडवण्याचा जास्तीत जास्त सराव करा. ओके, बघा इथे तीन डॉट दोन डॉट तीन तीन डॉट डॉट तीन तीन दोन तीन. आता बघा तीन पहिल्या नंबरला पण आहे आणि शेवटी पण आहे. इथं तीन दोन आहे. ओके, म्हणजे तीन तीन आले, इथं दोन आले म्हणजे येणार नाही, तीनचा गट येणार नाही. चारचा गट करून बघू आपण. ओके, तीनचा गट करू चारचा, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. बघा आता चारच्या गटामध्ये लक्षात घ्या, चारच्या गटामध्ये इथं पहिल्या नंबरला तीन आहे, पहिल्या नंबरला तीन आहे, पहिल्या नंबरला, म्हणजे चार संख्येचे आपण किती गट केले तर तीन गट केले, चार संख्येचे तीन गट. बघा मग पहिल्यामध्ये तीन, पहिल्या नंबरला तीन आहे, दुसऱ्या बी पहिल्या नंबरला तीन आहे, तिसऱ्या बी गटामध्ये पहिल्या नंबरला तीनच आहे. म्हणजे हे गट आपल्याला लागू पडतात, चार चारचे गट शंभर टक्के लागू पडतात. आता बघा सिंपल इथं तीन आहे, इथं तीन आहे, इथं तीन आहे, पुढं तीन अजून तीन आहे. बघा इथं सुद्धा अजून तीन आहे, मग इथं तीन तीन आहे. बघा तीन पुढं तीन, तीन तीन दोन, तीन तीन दोन, तीन तीन दोन आणि शेवटी तीन आहे, शेवटी तीन देऊन टाका. तीन तीन दोन तीन, तीन तीन दोन तीन, तीन तीन दोन तीन, तीन तीन दोन तीन असं आपल्याला लयबद्ध मांडणी भेटेल. उत्तर भेटेल तीन तीन दोन तीन, तीन तीन दोन तीन या पद्धतीचं आपल्याला उत्तर मिळणार आहे. शंभर टक्के हा सुद्धा प्रश्न तुम्हाला समजला असेल. काय करायचं आपल्याला, चार संख्या घ्यायच्या आणि तीन गट करायचे. ओके, पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक सात कडे. ओके, प्रश्न क्रमांक सात बघूया. प्रश्न क्रमांक सात, एकच मिनिट.
चला पुढला प्रश्न बघूया आपण. प्रश्न क्रमांक सात. प्रश्न क्रमांक सात काय दिलाय? डॉट एक दोन एक एक डॉट एक डॉट दोन डॉट एक दोन. इथे सुद्धा तीच ट्रिक वापरायची बघा, लक्षात घ्या, इथे सुद्धा तीच ट्रिक वापरायची जी अगोदर आपण वापरली होती. बघा काय वापरायचे, तीन तीनचे गट करून टाका, तीन तीनचे सिंपल गट करून टाका. तीन तीनचे गट जर करून उत्तर येत नसेल परीक्षेमध्ये सुद्धा तीन तीनचे गट जर करून उत्तर येत नसेल तर चारचे गट करा, म्हणजे चार संख्या घ्यायच्या, ओके, किंवा तीन संख्या घ्यायच्या किंवा दोन संख्या घ्यायच्या. ओके, बघा मी तर ती तीन तीन संख्या घ्यायच्या, किती गट झाले आपले, एक दोन तीन आणि चार गट झाले. बघा लक्षात घ्या, शेवटी दोन आहे, इथे डॉट आहे, शेवटी दोन, शेवटी दोन, म्हणजे तीन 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 संख्यांचा एक गट आपण करू शकतो. इथं बघा एक दोन, इथं सुद्धा एक दोन, इथं सुद्धा एक दोन आणि इथं एक दोन ऑलरेडी आहे, म्हणजे एक एक दोन, इथं बघा एक एक दोन, एक एक दोन, एक एक दोन आणि एक एक दोन. ओके, एक एक दोन असं लयबद्ध आपल्याला मांडणी मिळते आणि उत्तर तुम्हाला भेटतं एक दोन एक एक. ओके, पर्याय न देता आपल्याला उत्तर काढा येणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण पर्याय न देता उत्तर काढा येत नाही तोपर्यंत आपल्याला उत्तरे मिळणार नाही किंवा शोधता येणार नाही. ओके, पर्याय न देता असं उत्तर आपल्याला काढता येणं गरजेचं असतं, तेव्हाच आपण परीक्षेमध्ये शंभर टक्के यश मिळवू शकू. तर पुढल्या प्रश्नाकडे जाऊ आपण, प्रश्न क्रमांक आठ कडे बघूया. प्रश्न क्रमांक आठ काय दिला आपल्याला. ओके, प्रश्न क्रमांक आठ बघा, प्रश्न क्रमांक आठ काय दिला आहे, वजा एक दोन एक दोन वजा दोन वजा दोन वजा दोन एक. ओके, या पद्धतीचा प्रश्न दिला. आता या प्रश्नामध्ये तीनचाही गट नाही करायचा, चारचाही गट करायचा नाही, तर करायचा आहे दोनचा गट, करायचा आहे दोनचा गट. बघा मी जर निरीक्षण केलं तर शेवटी दोन एक आले, दोन एक दोन एक दोन एक दोन एक आणि इथं दोन, म्हणजे उत्तर भेटणार आहे तुम्हाला दोन एक एक एक. ओके, या पद्धतीचं दोन एक एक एक. बघा दोन दोनचे गट करा, दोन संख्या घ्या, एक गट करा, असे गट एक दोन तीन चार पाच सहा गट होतात. बघा सहा गट करून टाका आणि त्याच्यामध्ये दोन एक दोन एक दोन एक तयार होते आणि उत्तर मिळतं तुम्हाला दोन एक एक एक. ओके, असा आहे हा सुद्धा प्रश्न तुम्हाला समजला असेल. वळूया आपण प्रश्न क्रमांक नऊ कडे. प्रश्न क्रमांक नऊ काय दिला बघूया. प्रश्न क्रमांक नऊ बघा प्रश्न क्रमांक नऊ दिला बघा तुम्हाला, दोन डॉट डॉट दोन एक डॉट दोन एक डॉट दोन एक एक. ओके, या प्रश्नामध्ये आपल्याला कितीचे गट करावे लागतील हो? बघा या प्रश्नामध्ये आपल्याला कितीचे गट करावे लागतील, तर मी सर्वप्रथम तीनचा गट करून बघतो. तीन संख्या घ्या आणि गट करा. ओके, दोन एक एक दोन एक एक दोन एक एक दोन एक एक. बघा इथे एक एक देऊन टाका, इथे दोन एक, इथे एक दोन एक, इथे एक दोन एक एक, या पद्धतीने. बघा मग याचं उत्तर काय मिळणार तुम्हाला, दोन एक एक. लयबद्ध मांडणी कोणती भेटली पोरांनो, दोन एक एक. आता सिंपली मग उत्तर याचं येईल तुम्हाला एक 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 एक. तुमचं सुद्धा आलंय का कमेंट करून नक्की सांगा. एक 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 चार वेळेस एक तुमचं उत्तर आलेलं आहे का नक्कीच कमेंट करून मला सांगा. चॅनलवरती नवीन आलेला असाल, जेवढे मुलं चॅनलवरती नवीन आलेले त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली लाईव्ह क्लासला जॉईन राहा आणि बेल आयकॉनला ऑल करून ठेवा. साईडला बेल आयकॉन आहे त्याला ऑल करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला मी जेव्हाही लाईव्ह क्लास स्टार्ट करेल तुम्हाला मेसेज मिळून जाईल. तर बघा पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. दहा नंबरचा दहा नंबरचा क्वेश्चन आहे आणि काय दिला बघू आपण दहा नंबरचा क्वेश्चन. बघा पुढे दिलाय तुम्हाला तीन एक डॉट तीन तीन एक एक डॉट तीन डॉट एक तीन. ओके, या पद्धतीचा. आता बघा या प्रश्नामध्ये या प्रश्नामध्ये दोनचाही गट करायचा नाही, तीनचाही गट करायचा नाही, या प्रश्नामध्ये चारचा गट करायचा आहे. तर करून बघा बरं चारचा गट उत्तर मिळतं का आपल्याला. ओके, चारचा गट करा. चारचा गट केला, चारच्या गटामध्ये शेवटी तीन आहे, शेवटी डॉट आहे, शेवटी तीन आलेला आहे. म्हणजे आपल्याला एवढं तरी समजलं की शेवटी काय येणार आहे, तीन ही संख्या येणार आहे. बघा तीन एक एक तीन, तीन एक एक, इथं तीन एक एक आहे, इथं तीन एक एक दोन आला, म्हणजे लयबद्ध मांडणी कशी भेटली, तीन एक एक तीन. ओके, तीन एक एक तीन, तीन एक एक तीन, तीन एक एक तीन, या पद्धतीची लयबद्ध मांडणी तयार झालेली आहे. उत्तर तुम्हाला काय मिळालंय बघा, उत्तर मिळतं एक तीन एक. उत्तर तुमचं सुद्धा हेच आलेलं आहे का कमेंट करून सांगायचं मला सर्वांनी. उत्तर एक तीन एक आलेलं आहे का, एक तीन एक. मिळूया, भेटूया आपण पुढल्या प्रश्नाकडे लगेच. अकरा नंबरचा प्रश्न काय दिला बघा, अकरा नंबरचा प्रश्न दिला तुम्हाला एक दोन डॉट डॉट दोन दोन एक दोन दोन एक दोन एक दोन दोन एक दोन डॉट दोन. ओके, या सुद्धा प्रश्नाला आपल्याला काय करायचं आहे, दोनचा गट नाही करायचा, चारचा नाही, तीनचा गट करायचा. तीनचा गट करून बघा उत्तर आपल्याला मिळतं का. जर नाही भेटलं तर आपण चारचा सुद्धा गट करू शकतो. ओके, जर उत्तर नाही भेटलं तर कितीचा गट करायचा, तीनचा नंतर चारचा गट करायचा. बघा शेवटी डॉट आले, दोन आले, दोन आले, दोन आले, म्हणजे एवढं कन्फर्म होतं इथं तीन तीनचाच गट करायचा आहे. तीन संख्या घ्यायच्या, एक गट करायचा, म्हणजे तीन तीन तीनचा गट करायचा आहे. आणि शेवटी किती आले, दोन आलेले आहे. इथं दोन आले, इथं दोन आले, इथं दोन आले, पहिल्या नंबरला एक आले, पहिल्या नंबरला एक आले, पहिल्या नंबरला एक आले आणि मध्ये दोन आले, शेवटी एक एक आले. म्हणजे आणि सॉरी पहिल्या नंबरला एक, पहिल्या नंबरला एक, पहिल्या नंबरला एक आणि पहिल्या नंबरला एक ही संख्या आलेली आहे. आणि शेवटी दोन आले बघा, शेवटी दोन, शेवटी दोन, शेवटी दोन आणि मध्ये सुद्धा दोन दोन दोन, इथे सुद्धा दोन. ओके, म्हणजे उत्तर भेटेल तुम्हाला दोन एक एक दोन, दोन एक दोन, दोन एक दोन. तुमचं उत्तर आलेलं का बघा, दोन एक दोन. ओके, कमेंट करून नक्की सांगा. बघा दोन एक दोन. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक बारा कडे. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक बारा कडे. पुढला प्रश्न दिला आपल्याला, चला बारा नंबरचा, दोन डॉट दोन दोन एक डॉट दोन एक डॉट दोन एक डॉट. ओके, सोडवायला लगेच घ्यायचं, प्रश्न दिल्या दिल्या सोडवायला लगेच घ्या. बघा इथे सुद्धा आपल्याला याला तीनचा गट करायचा आहे, लगेच समजतं. तीनचा किंवा चारचा गट करा. मी डायरेक्टली तीनचा गट करतोय कारण की तीनचा गट नाही आला तर चारचा गट आपण करू शकतो. इथे शेवटी पहिल्या नंबरला दोन आहे, शेवटी दोन आहे, पहिल्या नंबरला दोन, शेवटी दोन, पहिल्या नंबरला दोन, शेवटी दोन, पहिल्या नंबरला दोन आणि शेवटी दोन, मध्ये एक आहे. बघा दोन एक दोन, दोन एक दोन, दोन एक दोन, दोन एक दोन अशी तुम्हाला लयबद्ध मांडणी भेटते आणि उत्तर भेटते बाराव्याचं एक दोन दोन दोन. तुम्हाला सुद्धा हेच उत्तर मिळालं आहे का, कमेंट करून सगळ्यांनी सांगायचं आहे. एक दोन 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 या पद्धतीचं. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक तेरा कडे. प्रश्न क्रमांक तेरा काय दिला आपल्याला बघायचा. प्रश्न क्रमांक तेरा बघा, प्रश्न क्रमांक तेरा घेतो मी, डॉट झिरो दोन डॉट झिरो दोन डॉट झिरो दोन दोन डॉट. ओके, डॉट झिरो दोन डॉट झिरो दोन डॉट झिरो दोन दोन डॉट हा प्रश्न आहे. तुम्हाला सोडवता जमेल का? प्रश्न क्रमांक तेरावा. ओके, प्रश्न क्रमांक हा किती आपला तेरावा आहे.
बघा, प्रश्न क्रमांक तेरावा सुद्धा आपल्याला काय करायचं, एक तर तीनचा गट करा किंवा चारचा गट करा. बघूया आपण तीनचा गट करू. तीनचा गट केल्यावर उत्तर आपल्याला मिळतं का? तर इथं जर आपण बघितलं प्रत्येक गटामध्ये शेवटी दोन, शेवटी दोन, शेवटी दोन आलेला आहे आणि त्याच्या पुढे झिरो, त्याच्या पुढे झिरो, त्याच्या पुढे झिरो आणि इथंच दोन आहे. बघा, जर दोन दिला तर दोन झिरो दोन, दोन झिरो दोन, दोन झिरो दोन आणि दोन झिरो, म्हणजे उत्तर तुम्हाला भेटेल दोन दोन झिरो. आणि लयबद्ध मांडणी कशी तयार झाली, दोन झिरो दोन, दोन झिरो दोन या पद्धतीने उत्तर भेटतंय दोन दोन झिरो. ओके, पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक चौदा कडे. प्रश्न क्रमांक चौदा काय दिला बघू आपण. प्रश्न क्रमांक चौदा, झिरो झिरो डॉट दोन डॉट दोन डॉट झिरो झिरो डॉट दोन दोन. ओके, आता या सुद्धा प्रश्नाला आपल्याला कितीचा गट करावा लागेल, तर तीनचा गट करावा लागेल. बघा, इथे तीन तीनचे गट करून टाका, बरोबर उत्तर मिळेल आपल्याला. इथे शेवटी दोन आलेला, इथे झिरो आलेला, इथे दोन आलेला, म्हणजे तीन तीनचा गट होणार नाही. लक्षात घ्या, तीनचा गट आपल्याला करून जमणार नाही. तर आपण बघूया चारचा गट करून. इथे चारचा गट करा, इथे चारचा गट आणि इथे सुद्धा चारचा गट होतो. आता इथे चारचा गट केला तर इथे दोन, इथे झिरो येईल, इथे दोन. एकच मिनिट, एकदा प्रश्न मला नीट बघू द्या. झिरो झिरो डॉट दोन डॉट दोन डॉट झिरो झिरो डॉट दोन दोन दोन. एक मिनिट, तीनचा गट आपण करून बघू एकदा. तीनचा गट करून बघू, आपलं उत्तर बरोबर आहे. एक दोन तीन, एक दोन तीन आणि एक दोन तीन. हा, काहीच अडचण नाही. बघा, प्रश्न बरोबर आहे आपला, तीन तीनचेच गट करायचे. फक्त इथं काय येणार आहे, झिरो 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 येणार आहे. इथं दोन दोन दोन, परत झिरो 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 आणि दोन दोन दोन. ओके, लक्षात घ्या काय प्रश्न आहे, झिरो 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 दोन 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 झिरो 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 आणि दोन दोन दोन, तीन तीनचाच गट होतोय, लक्षात घ्या. आणि उत्तर मिळतंय तुम्हाला झिरो दोन झिरो दोन. ओके, या पद्धतीचे तुमचं सुद्धा आले का बघा. लास्ट प्रश्न घ्यायचा आपल्याला, प्रश्न क्रमांक पंधरा. काय दिला बघू आपण, प्रश्न क्रमांक पंधरा आपल्याला. ओके, इथेच आपले प्रश्न संपतात आणि आशा आहे की तुम्हाला सर्व प्रश्न समजले असतील. व्हिडिओला लाईक सुद्धा तुम्ही केला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब देखील केलेलं असेल. लास्ट प्रश्न आहे पंधरा नंबरचा.
डॉट डॉट तीन तीन दोन डॉट तीन डॉट डॉट दोन तीन डॉट. ओके, सर्वांनी याचं उत्तर मला कमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून सांगायचं आहे. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला सर्वांचे मनापासून आभार आणि आशा करतो की N M M S मध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळेल. आमचे लाईव्ह क्लास डेली करीत राहा. बुद्धिमत्ता असेल, विज्ञान असेल, इतिहास, भूगोल असेल किंवा गणित असेल, सर्व लाईव्ह रेकॉर्ड व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला मिळून जातील. पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे स्वागत करतो आणि तेच घेतो थोडासा ब्रेक. ओके, भेटूया अशा ट्रिकने पुढील व्हिडिओमध्ये.